सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
वाहतूक कोंडीवर आमदार महेंद्र थोरवे यांचा पुढाकार, तत्काळ उपाययोजना राबवण्याचे आदेश. पर्यटनदृष्ट्या विकसित होत असलेल्या कर्जत तालुक्यात वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरावस्था आणि अकार्यक्षम प्रशासन यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटक त्रस्त झाले आहेत. ही वाढती समस्या लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः पुढाकार घेत प्रशासनाची एक महत्त्वपूर्ण बैठक तहसीलदार धनंजय जाधव यांच्या दालनात घेतली. या बैठकीत नगर परिषद, एम एम आर डी सी, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आमदार थोरवे यांनी अधिकाऱ्यांना झापत तात्काळ रस्त्यांची डागडुजी, वाहतूक नियोजन व बॅरिगेटिंगच्या सूचना दिल्या. कर्जत चारफाटा येथे लवकरात लवकर सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी असा निर्णय झाला असून मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी तांत्रिक प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच श्रीराम पूल, चारफाटा आणि संभाजी महाराज स्मारक परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिल्या. सेवालाल नगर ते प्रति आळंदी मार्गावर बॅरिगेटिंगची अंमलबजावणी सुरू झाली असून संभाजी महाराज स्मारक परिसरात प्रत्यक्षात कामही झाले आहे. यामुळे वाहतूक शिस्तबद्ध होईल. शनिवारी व रविवारी जड वाहनांना श्रीरामपूल मार्ग टाळून नेरळ बायपास मार्गे वळवण्याचे नियोजन सुरू झाले आहे. या वाहनांना विशिष्ट वेळ थांबवून मार्ग मोकळा झाल्यावर सोडण्याचाही विचार बैठकीत झाला आहे. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कार्यवाहीचे आदेश पोलिसांना देण्यात आले असून आमदार थोरवे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की कोणताही अपवाद नको, नियम मोडल्यास कार्यवाही जरूर करा. एम एम आर डी सीच्या अधिकाऱ्यांना कर्जत मुरबाड रस्ता, कशेळे बाजारपेठ, वरंजारवाडी फाटा, वरणे व गोदरेज गृहनिर्माण परिसरातील खड्ड्यांच्या तात्काळ दुरुस्तीचे आदेश देण्यात आले. बैठकीनंतर काही उपाय तत्काळ अंमलात आणले गेले असून उर्वरित कामांसाठी निश्चित वेळ मर्यादा देण्यात आली आहे. निर्णयांची अंमलबजावणी लवकरात लवकर होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल.